मित्रांनो, आम्ही जात आहेत खाडीमध्ये मच्छी पकडायला. तर आता जाम मजा येईल मावर पकडवा. हे बघ, आमचं कोंड्या चाललाय गाडी घेऊन. हे बघ गाडी बघ, गाडी घुसला बघ ह्यो, गाडी चिखलन. रस्ता जाम डेंजर रस्ता आहे, त्यामुळे कडक घुसल ते सांगतो नाही, सावकाश गेलं तर बरं. यो आई गाडी फास्ट आहे. आमच्यासोबत आहे कोंड्या. आज आम्हाला कोंड्या मच्छी पकडायला घेऊन चालला आहे, तर आज आम्ही त्यासोबत चाललो. निलेश आहे, सागर आहे आणि मी आणि किरण उर्फ कोंड्या. चला तर मित्रांनो, आता आपण रस्ता बघत आहेत, जाम खराब रस्ता आहे. तर या रस्त्याला आम्ही गाडी घेऊन चाललो. खाडीन 5-10 मिनटं पोचू. हे बघ, हे बघ, हे बघ, चिखलन घुसला बघ. हे बघ, नाही आमचं जालं, हे बघ जालं बघ, चिंबोरी पकडा. हा चिकन दिला गांड कोंड्या दिसला. तर पूर्ण व्हिडिओ बघा, जाम मजा येईल. चला तर मित्रांनो, आज डायरेक्ट खाडीत भेटू. मित्रांनो, बघतीन आम्ही खाडी आले चार जण. तर आज आम्ही फक्त सर्वे करते आले न काय थोडं जेवणा मिळेल ते पकडवा, कारण हीच मावरं मग मोठं झालं आम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे आता फक्त सर्वे करतील. हे बघ, सर्वेवाला आमचा साहेब आला बघा. हे बघ, हे बघ साहेब बघ. हे रोजचा माणूस, रस्ता माहिती आहे आम्हाला. काय रस्ता माहित नाही, खड्ड्यात आहे.
मोठं मोठं खोटं खोटं
खोटं खोटं नाही.
तिला मोठं मिळत ते टुकवत नव्हते मला बोट.
ए ॲनाकोंडा बडा काय ॲनाकोंडा. हे बघ, हे बघ, हे देख, हे देख, हे बडावाला ॲनाकोंडा. हे देख, हे देख, हे देख, हे देख, हे देख, हे देख. हे बाबा, ए, फेक दिया रे बाबा. हे देख, हे बघ, हे बघ. याला दिवडे सांगतात आमच्या भाषेत. लाईट कमी आहे, त्यामुळे काय मावरं मी दिखन. एकदम पाणी गडूल आहे. हा खड्डा आहे, खड्डा आहे बघ. आम्ही चाललो, थोडं मिळलंय मावरं. हे बघ, हा आलेन मोठं तयारीन आलेन खाडीन माफाला. कोलबी. हे पायाखाली काय पडले? नाही राहील काय? मग पायाखाली काहीतरी मच्छी पडली आहे. थांब ना, पकडली. अरे छोटी मच्छी आहे ही बघ. नाही, ही कोणती? पाल बघ कशी, पाल बघ. हे बघ, वेगळं वेगळीच वाटते ना, एकदम जीव वेगळा आहे हा बघा. पावसाची खाडीत वेगवेगळे जीव पाहायला भेटतात आणि त्यामधला हा एक पाल जशी आहे. आणि हे बघा, याला बोंडे सांगतात. आमची भाषेत बोंडे, तुमची भाषेत काय सांगतात सांगा. याला बोंडे. हे बघ, कोंड्या बोंड्या नाही, हे बघ, हे वेगळं बोंडे आहे. हे बघ, काय रे? एनाकोंडा देखो, आप देख सकते हैं यहाँ पे एनाकोंडा है. त्याला खटला ना. ये देखो एनाकोंडा, बस बस बस. ये बाप रे, एनाकोंडा बघ. ये देखो एनाकोंडा. अरे बाप रे, एनाकोंडा है खाडीतला एनाकोंडा. ए पानी में आ गए रे बाबा, भागो, ए भागो, सब भाग गया रे, भाग गया रे सब.
गडबड भर गया. अरे मेरा गडबड भर गया बाबा.
गणबुड बीर, गणबुड बीर गया अंग. हा, पली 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 लवकर मोर मोर. ए सावल, ती बॅटरी ना खाली नील जातो बॅटरी सावल. अरे गणबुड घालले नाही, घाबरलाय सागर वाटतंय. हे बघ काय फांगडा वाहिलं. चावली ना तर कामच काढील.
हे बघ कसे लाकूड आहे.
हे बघ लाकूड.
ना अर्धा किलो.
अर्धा किलो बाहेर 1 किलो अंगत, अर्धा किलो अंगत, 1 किलो अंग ना. हे बघ, हे बघ. ए, तर चालली. हे बघ, हे बघ, हे बघ. ती बघ, ती बघ. तर ही कशी येईल?
आली.
आली का कोणाला? तीन चार आले ना. हायला एकदा चार. हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय करता? खाली टाकी तो सागर दान तोड.
बॅटरी नाही. एक ही आहे.
निलू दे.
ठीक आहे वाटत.
प्यांगू आहे ती.
आईची पुरी.
बघ काय काय ना काय शिवाय देतो. रेकॉर्ड होते ना, तुला काय माहिती आहे? इंग्लिश शिवाय देते. हे गावठी पोरं ना, गावाकडची तोंडून शिवी पहिला पाहिजे. आता धवा कर चाल तू पहिलं तोड ना. अरे तोडली ना अगोदर धवा ही घालवील बघ सागर. जाऊन घालविली.
300 ग्राम.
अरे बे काय तर. अरे जंगलांशी आली नाही बघ. या मोठे पॅन्ट्या मिंट्या घालून इथं खाडीला यायला तर तुम्ही. मग हे बघ, हे बघ जेलवाला. हे देखो, हे जेलमधून पलवाला आहे ना. हा ही बघ. हा हे सांग मोड तू त्याला टाकू. पल्ली पल्ली त्या पालवी बघ. आता काय उलटा पाय दिला ऊन. हे फाटली. हे बघ जाम कालोख आहे. ही खरबी पकडत काय? ही पकडली. हे बघ मी बारकी खरबी पकडली. मग दाखवते खरबी काय ती बघ. थांब थांब. ही बघ खरबी. ही बघ कोलबी, ही कोलबी, कोलबी, कोलबी. ही बघ कोलबी, कोलबी दिसते. लाईट पेट आहे. पकडली. हे बघ याला म्हणतात टायगर. हे पॉईंटचा वेगळी आणि ही टायगर कोलबी. खरं आहे. हाँ हाँ फंस गया. ये देख सीएम फंस गया.
सीएम.
देखो ये सीएम है. बारी भर की बघ ही कोलबी बारकी. ही बघ ही कोलबी आहे. बारी बनवी दिखते.
जाम येत.
ही बघ बघा, ही बघ शेपटी पकडली.
शेपटी आली ना आपल्याला.
बघितलं कशी गेली?
हे रात्रीचं मच्छी पकडायला आले आहेत आणि रात्रीची खेकडामॅन चिंबोरी चापून पापून धरतात. दिसते नाही हे बघा खेकडामॅन. ही बघ या बिलामध्ये घुसले बघा. ही माणसं आमची पकडायला एकदम सावधपणे. हे बघा, हे बघा असे आमच्या आखामध्ये आले बघा.
सावली सावली. आले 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 आले. मस्त आहे, मस्त आहे.
मोठे गोष्ट अंगवली मोठ्याची.
ही मोठी म्हणजे सावली.
आखामध्ये बघा, आखामध्ये बघा ही चिंबोरी बघा, ही बघा.
ही बघ, ही बघ.
हे आमचे पकडणारे एक्सपर्ट. चिंबोरी चावली तर मग चालू यांचा आरडाओरडा. बघा ही चिंबोरी बघा कशी पकडली, ती होईल 300 ग्रॅम. तुटली, ते फांगडे तुटले. आता आता आम्ही ते आमच्या मोठ्या झोल्यामध्ये टाकणार आहेत.
हे बघा इलंगदन शिंबुरी.
ते तंगडे टाकते म्हणस.
कुठे कुठे टाक.